नागपूर ते गोवा प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात मंगळवारी राज्यातील बारा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी एल्गार पुकारला. कोल्हापुरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग सुमारे दीड तास रोखून सरकारला चांगलाच घाम फोडला. कोणत्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्यानं आता सरकार यातून कसा मार्ग काढते हे पाहावं लागणार आहे. या आंदोलनात महाविकास आघाडीतील प्रमुख पक्षाचे अनेक नेते व शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागपूर ते गोवा या मार्गावर होणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात बारा जिल्ह्यातून शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होत आहे. प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध नोंदवला. त्या पार्श्वभूमीवर आज बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी महामार्ग रोको आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली होणार असून या आंदोलनात मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी होण्याची शक्यता असल्याने या आंदोलनाआधी पोलिसांच्या फौजफाटा राजू शेट्टींच्या घरी दाखल झाला होता. मात्र राजू शेट्टी हे या आंदोलनात सहभागी झाले. त्यांनी आक्रमकपणे या शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीला जोरदार विरोध केला आहे. राज्यभरात स्वाभिमानीचे आंदोलन सुरू असताना कोल्हापूर महामार्गावरील रस्त्यावर देखील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. सकाळपासूनच महामार्गावर मोठ्या प्रमाणावर शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले. महत्त्वाचे म्हणजे महाविकास आघाडीतील विविध पक्षांचे पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. यामुळे या महामार्गावरील वाहतूक अक्षरशः खोळंबली होती. दरम्यान संबंधित महामार्गावर ठिकठिकाणी प्रशासनाने देखील पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवला होता. कोल्हापुरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पंचगंगा नदीजवळ महामार्ग रोको आंदोलन केले. यावेळी शेकडो शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत शक्तिपीठ रद्द झालाच पाहिजे असा नारा दिला. कोल्हापुरात सुरू असणाऱ्या रास्ता रोको आंदोलनादरम्यान काही शेतकऱ्यांनी पंचगंगा नदीपात्रात उड्या मारण्याचाही प्रयत्न केला. सरकार हा शक्तिपीठ महामार्ग करून आमच्या जमिनी काढून घेऊन आमचं उपजीविकेचं साधन नष्ट करत आहे, मग आम्ही जगू कशाला असं म्हणत नदीपात्रात उड्या मारण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी बळाचा वापर करत त्यांना रोखलं.